बीडच्या माजलगाव येथे लग्नाचा आमिष दाखवून तरुणीवर अनेकदा अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पोट दुखू लागल्यानं सदरील तरुणीची तपासणी केल्यानंतर पीडिता गर्भवती राहिल्याचं समोर आलं. ही घटना मे महिन्यात उघडकीस आली असून आता या प्रकरणी माजलगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या 20 वर्षीय तरुणीची सुनील अलझेंडे याच्याशी मैत्री झाली. त्यानंतर पीडितेला लग्नाचा आमिष दाखवून तिच्यावर वेळोवेळी अत्याचार केला. पोट दुखत असल्यानं तिला आईवडिलांनी रुग्णालयात नेलं असता ती 5 महिन्याची गर्भवती असल्याचं उघड झाल्यानंतर सुनील अलझेंडे विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा अधिक तपास माजलगाव शहर पोलीस करतायत. पीडित तरुणी ही सुमारे 20 वर्षांची असून तिची ओळख सुनील अलझेंडे या तरुणाशी झाली होती. दोघांमध्ये मैत्री वाढली आणि त्यानं लग्नाचा आमिष दाखवून तिचा विश्वास संपादन केला. त्यानंतर त्यानं वेळोवेळी तिच्याबरोबर शारीरिक संबंध ठेवले. सुरुवातीला लग्नाचं आश्वासन दिल्यानं तरुणीनं विरोध केला नाही, मात्र नंतर त्यानं लग्न करण्यास नकार दिला. मे महिन्यात तरुणीला सतत पोटदुखीचा त्रास जाणवू लागला. त्यामुळे तिच्या कुटुंबियांनी तिला माजलगाव येथे खाजगी रुग्णालयात तपासणीसाठी नेले. यावेळी डॉक्टरांनी केलेल्या तपासणीत ती सुमारे 5 महिन्यांची गर्भवती असल्याचं स्पष्ट झालं. हे ऐकून कुटुंबियांवर आभाळ कोसळलं. या प्रकरणाची माहिती पोलिसांना देण्यात आली. त्यानुसार माजलगाव शहर पोलीस ठाण्यात सुनील अलझेंडे विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीने लग्नाचा आमिष दाखवून पीडितेवर अनेकदा जबरदस्ती केली असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे.